मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर वनरक्षक भरतीची आता प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे. तर वनरक्षक भरतीची जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुमचं ग्राउंड असो, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड पात्रासाठी विद्यार्थी म्हणजे ग्राउंड कोणकोणते विद्यार्थी देतील, त्याच्यानंतर मित्रांनो वनरक्षक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत अपडेट काय आहे, तर संपूर्ण प्रोसेस आता सुरू करण्यात आलेली आहे. तर तुमचं ग्राउंड कधी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडसाठी कोण कोण पात्र होईल, तर त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कोण कोण ग्राउंड देऊ शकणार आहे, कोणते किती मार्क घेणार आहे विद्यार्थी, तुम्हाला डॉक्युमेंट कधीपर्यंत रेडी ठेवायचे आणि ग्राउंड कधी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर या ठिकाणी Vanrakshak bharti 2023, तर बघा या ठिकाणी विषय अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची दस्तावेज कागदपत्रे तपासण्याकरिता लघु यादी प्रसिद्ध करण्याबाबत मित्रांनो हे परिपत्रक आहे. इथं संपूर्ण माहिती डिटेलमध्ये देण्यात आलेली मित्रांनो, तर ती तुम्हाला या ठिकाणी मी वाचून दाखवतो. तर पाहू शकता, विषयाकीत प्रकरणी सर्व संबंधित उमेदवारांना यांना कळविण्यात येते की अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची लेखापाल 64 सर्वेक्षक 81 दस्तावेज कागदपत्रे तपासण्याकरिता लघु यादी महाराष्ट्र फॉरेस्ट म्हणजे या ठिकाणी संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे, तर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अमरावती वनविभाग अमरावती यांचे कार्यालय सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. दस्तावेज कागदपत्रे तपासण्याकरिता लेखापाल पदासाठी 28/12/2023 रोजी, सर्वेक्षक पदासाठी 29/12/2023 व या ठिकाणी 30/12/2023 या तारखा नेमण्यात देण्यात आलेल्या आहेत. तसेच संदर्भीय जाहिराती मुद्दा क्रमांक देण्यात आलेला आहे 7.3 नुसार नेमून दिलेल्या दिनांकास जे उमेदवार आवश्यक कागदपत्रे सादर करणार नाहीत किंवा या ठिकाणी गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद. तर तुम्हाला इथं तारीख देण्यात आलेली, या तारखेला तुम्हाला कोणत्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, कोणकोणते कागदपत्र ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला या तारखेला उपस्थित राहायचं आहे आणि जे विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही ते बाद होतील मित्रांनो, लक्षात असू द्या. तर हे तुमच्यासाठी आहे. तर हे मित्रांनो अमरावती जिल्ह्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेलं प्रसिद्ध पत्रक आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नाव सुद्धा देण्यात आलेलं आहे मित्रांनो. संपूर्ण लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. तर हे लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे जे आपले वनरक्षक आहे, आता हे लेखापालसाठी झालेलं आहे. आपले जे वनरक्षक आहे ज्यांचं ग्राउंड अजून बाकी मित्रांनो, त्यांचं कधीपर्यंत होईल ते मी तुम्हाला आता सांगून देतो. तर मित्रांनो बघा, लक्षात घ्या, आपल्या वनरक्षकसाठी कोण कोण पात्र होईल ते तुमच्यासाठी अगोदर महत्त्वाचं आहे. आता भरपूर महिला आणि पुरुष ग्राउंडची तयारी करताय, त्यांना 54 मार्क आहे, काहींना 60 आहे, काहींना 75 आहे. 75 मार्क घेणारे सुद्धा विचारताय मी ग्राउंड देऊ शकतो का सर, मी ग्राउंडची प्रॅक्टिस करू का?
तर मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पात्र झाले नाही झाले तो नंतरचा विषय, परंतु ज्यांना सगळ्यांना जो कोणी असेल ओपन कॅटेगरी असो कुठलीही कॅटेगरी असू द्या, ज्याला 54 मार्क आहे त्याने डायरेक्टली बिंदास ग्राउंडची तयारी करायची आहे बिंदास, कारण तुम्हाला त्या ठिकाणी संधी भेटणार आहे किंवा नाही ते क्लिअर नाही आहे, कारण तिथं 45% गुण घ्यायचे, त्याच्यानंतर गुणवत्तेनुसार तुमची निवड होईल. तिथं असं पण नाही की एखादा घेणारे मित्रांनो किंवा कट ऑफ लागेल, तर काहीच त्या ठिकाणी स्पष्ट देण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो 54 आणि त्याच्यासमोर, तर मित्रांनो बघा 54 मार्क जर तुम्हाला असतील तुम्ही क्वालिफाय होऊ शकतात, ग्राउंड देऊ शकतात. तर 54 प्लसवाल्यांनी ग्राउंडची तयारी करायची जास्तीत जास्त. आणि जर तुम्हाला संधी नाही पण मिळाली तर समोर चालून पोलीस भरती आहे, दारूबंदी पोलीस आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंडची प्रॅक्टिस लागणारच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ग्राउंडची प्रॅक्टिस करा, असं म्हणू नका की मी पात्र होईल का आणि मी तयारी करू का, ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड कधी होईल, तर ग्राउंड तुमचं खूप लेट होणार आहे मित्रांनो, कारण 9 तारखेला तो निर्णय होऊन जाईल. बघा पेसा बाबतीत 9 तारखेला निर्णय होईल, त्याच्यानंतर मित्रांनो निर्णय झाल्यानंतर ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे मग यादी लागली की कोण कोण ग्राउंड देऊ शकतं, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, तर जे विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड देणार आहे, ज्यावेळेस ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी लागेल मित्रांनो 9 तारखेनंतर, त्यावेळेस मित्रांनो ती तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते कागदपत्र लागतील. आता सर्व काही तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, ग्राउंड कधी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल, त्याच्यानंतर निकाल कधी लागेल, ग्राउंडसाठी कोण पात्र होईल, यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवनवीन समोरच्या अपडेटिव्ह वनरक्षक भरती संदर्भात सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका यार, तुम्हाला काही पैसे लागत नाहीये, सर्व अपडेट फ्रीमध्ये मी तुम्हाला देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.